मित्रांनो, मला फक्त तुम्हाला एक सांगायचं आहे, आजच्या ह्या जगामध्ये, आधुनिक जग आहे या कोणतं जग आहे ते तुम्हीच ठरवा, पण या जगामध्ये तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी माझी इज्जत केली पाहिजे, आदर केला पाहिजे, लोकांनी मला सन्मान दिला पाहिजे, तर या दहा गोष्टी तुम्ही ना नक्कीच फॉलो करा. पहिली गोष्ट आहे, आधी स्वतःचं शरीर फिट ठेवा. पहिली गोष्ट काय आहे, आधी स्वतःचं शरीर तुम्ही फिट ठेवा. रोज व्यायाम करा, रोज तुम्ही मेडिटेशन करा, रोज तुम्ही रोज रोज तुम्ही आपल्या शरीरासाठी थोडंसं तरी टाइम द्या. दुसरी गोष्ट, अरे भाऊ, कपडे नीटनाटके घाला. कारण आजकालचे जे लोक आहेत ना, ते कपड्यावरून परिस्थिती ओळखणारे लोक आहेत. आणि कपडे जर तुमचे चांगले नसतील ना, आणि जरी तुम्ही एकदम श्रीमंत असाल ना, तरी ते तुमची पोतखळी ओळखतील आणि तुम्हाला गरीब समजतील. समजू दे त्यांना काय समजायचं ते, पण ते आपल्यासाठी, आपल्या फायद्यासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्याला चांगलं वाटण्यासाठी तुम्ही चांगले नीटनाटके कपडे घाला, चांगले कपडे घाला. तुम्ही चांगले कपडे घातले तर तुम्हाला पण थोडं चांगली फिलिंग येईल, चांगलं बरं, चांगलं चांगलं एकदम भारी वाटेल तुम्हाला पण. तिसरी गोष्ट अशी आहे, प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी उपलब्ध राहू नका. कशासाठी राहायचं यार? काही लोक असे असतात त्यांना काही काम नसतं, उगाच येतात, आपला टाइम वेस्ट करतात. तर अशा लोकांना तुम्ही टाइम देऊ नका. ही झाली तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट अशी आहे, कोणी बोलवलं तर लगेच जाऊ नका, वेळ देऊन जा. ठीक आहे, चला मी येतो असं बोला. एखादा बोलला माझ्याकडे पार्टी आहे, एखादा बोलला लग्नाला आहे, एखादा बोलला आज इकडे साखरपुडा आहे, हळद आहे, बोला हा येतो येतो. त्याला तोंडावरती नाराज करू नका, कारण रिलेशन पण टिकवायचं आहे, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. हा बोला, जाऊ नका ना. त्यानंतर तो जर भेटला आणि विचारलं का नाही आला, तर बोला की टाईम नव्हता, कुठं वेस्ट टाईम नाही. त्याला असं नका बोलू की मला वेस्ट टाईम नव्हता करायचा. त्याला असं बोला की माझं जरा अर्जंट काम होतं, त्यामुळे मला तिकडे जायची गरज पडली, असं बोला. चौथी गोष्ट ही, हे चा हे झाल्या चौथ्या चौ ही झाली चौथी गोष्ट. त्यानंतर पाचवी गोष्ट अशी आहे की कधी कधी लोकांना नाही म्हणायला शिका राव. एखादा बोलतो पैसे दे, तुम्ही देणार, आणि त्यांनी जर तुम्हाला रिटर्न नाही दिले तर तुमच्या मनामध्ये त्याच्यासाठी राग राहणार. जर असेल एखादा चांगला तर तुम्ही द्या, आणि पैशाचीच गोष्ट नाही, तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यासाठी तुम्हाला नाही म्हणणं खूप खूप गरजेचं आहे. सहावी गोष्ट, लोकांमध्ये फालतूपणा उगाच बोलू नका.
म्हणजे उगाच यायचं, दोन शब्द बोलायचं, थोडं बोलण्यामध्ये तारतम्य असलं पाहिजे. थोडं बोलण्यामध्ये तुम्ही ना एक्सपर्ट व्हा, चांगले शब्द बोला. कारण चांगले शब्द आणि तुम्ही जर चांगल्या पद्धतीने बोललात तर तो एक इम्पॅक्ट पडतो समोरच्यावर आणि तुम्हाला पण ते जास्त इज्जत देतील. नाहीतर उगाच यायचं, काही पण बोलायचं आणि बोलता बोलता कधी कधी भांडणं पण होतात. असं हे खूप वेळा झालं, म्हणजे होतच होतं हे. सातवी गोष्ट, चेहऱ्यावर नेहमी स्मित ठेवा. म्हणजे असं हसरा चेहरा कोणाला आवडणार नाही राव. हसरा चेहरा कोणाला आवडणार नाही तुम्ही सांगा. म्हणजे असं नाही की कुठं पण जा हसत बसा <laughs> असं नाही. तुम्ही हसा, चेहऱ्यावर एकदम स्माईल असली पाहिजे आणि स्माईल चेहऱ्याला कुणी पण लाईक करतं राव. आठवी गोष्ट, स्वतःला खास बनवा, सर्वसामान्य नाही. म्हणजे तुमचे विचार जबरदस्त असले पाहिजे. तुम्हाला जर समजा एक एक फ्लॅट घ्यायचा असेल आणि तुम्ही जर विचार करत असाल की आपण हे बिल्डिंगचा जो फ्लोअर आहे, पाच सहा जेवढे काही फ्लोअर आहेत बिल्डिंगवर असतात चार पाच, ते कशी विकत घ्यायची, असा जर तुम्ही विचार केला तर नक्कीच तुम्हाला फ्लॅट घेण्यासाठी कोणी थांबू शकत नाही. म्हणजे विचार मोठे करा राव. मी तर फ्लॅटचं उदाहरण दिलं. नेहमी स्वतःला असं समजा की मीच ग्रेट आहे, मीच बेस्ट आहे, माझ्यासारखं कोणीच नाही आहे, असे मोठे मोठे विचार ठेवा. आणि गौ गौतम बुद्धांनी सुद्धा सांगितलेलं आहे, भगवान गौतम बुद्धांनी सुद्धा सांगितलंय, तुम्ही जे बोलणार तेच होतं, पण कंटिन्यू बोला. तुम्ही जे विचार करणार तो विचार सत्यामध्ये येतो. हे बोललेलं आहे, बोल म्हणजे हकीकत हे. ही झाली आठवी गोष्ट. नववी गोष्ट अशी आहे की संयम ठेवा, सगळं ठीक होईल. असं नाही की आज सुरू केलं आणि दुसऱ्या दिवशी बंद केलं, तिसऱ्या दिवशी सुरू केलं, चौथ्या दिवशी दिवशी बंद केलं. नाही, कंटिन्युटी असली पाहिजे, परसिस्टन्सी असली पाहिजे. आणि हेच जर कंटिन्युटी तुम्ही कंटिन्यू केली तर डेफिनेटली तुमचा दिवस येणार आणि तुम्ही सक्सेसफुल होणार.